ही आहे आमच्या शाळेची विद्यार्थिनी. काय नाव तुझं?
ऋतुजा.
ऋतुजा. कितवीला आहे तू?
पहिलीला.
पहिलीला आहे. आता तू काय बनवून दाखवणार?
बेल्ट.
बेल्ट का? कशाचा? कोणते फुलं आहेत ते? फुलाला नाव नाही काही? हे तूच बनवला आहे ना आताचा हा?
हो.
हे तूच बनवला आहे? बरं बरं, बनव बरं. आमच्या शाळेतील विद्यार्थिनी आहे, इयत्ता पहिलीची. ऋतुजा नाव ना तुझं?
हो.
आता ती तुम्हाला फुलापासून बेल्ट बनवून दाखवणार आहे.
सर, इकडे बघा, तुम्ही बघा तरी.
बोल नका, हेच बेल्ट बनवायची. किती फुलं घेते एका टायमाला? तीन ना? हा तिने बनवलेला आहे बघा, सुंदर असा. आणि आता हा ती बनवत आहे फुलापासून बेल्ट बनवणे. कोणते फुलं म्हणतात रे याला? काय?
बेल्ट.
फुलं, फुलाचं नाव काय? कस कस करायचं सांग ना ते मग समजा. होय ऋतुजा? ऋतुजा काही बोलतच नाही. कसं करायचं ते नेमकं? किती घ्यावं लागते काय? आम्हाला शिकवायचं म्हणलं तुला सांगावं लागेल ना. जा, उजळणी सुरू झाली तिकडं. तुला येतं?
तर मला येतं. फक्त करता नाही तो.
चल बस, करून दाखव. ही दुसरी विद्यार्थिनी आमच्या शाळेतील. काय नाव आहे तुझं?
वैष्णवी.
वैष्णवी. वैष्णवी पण आता बेल्ट बनवून दाखवते बघा. कसं घ्यावं लागतं काय सांग ना तसं ते. होय, बोलतच नाही तुम्ही. उजळणी म्हणायला जायचंय, शाळा सुटली नाही. बोला.
फुलापासून बेल्ट बनवणे, बरोबर ना? एका बेल्टला किती वेळ लागतोय? 5 मिनटं. बघा ह्याच्यात किती झाली आहेत आता. आणि हे बेल्ट कुठं लावायचा?
डोक्याला.
डोक्याला, केसामध्ये म्हणायचं, डोक्यातील केसावर. चांगलं आहे, पूर्वीच्या काळी असंच काहीतरी असणार. आता आले तर बेल्ट प्लास्टिकचे, बरोबर आहे ना? हे दिसतंय ना डोक्यावर तुझ्या. फुलं कुठून आणले तुम्ही?
सर तिथे इथं कोपऱ्यावर मंदिरामागं.
असं आहे. बरं, तुम्हाला कोणी शिकवलं?
सर आधी यशस्वी कल्याणी करत होत्या.
यशस्वी कल्याणी. मग तुम्हाला शिकायला किती दिवस लागले?
सर आम्हाला फक्त 2 दिवस लागले. ती बनवून द्यायची आम्हाला, ती आम्ही तिच्याकडे लक्ष ठेवलं.
असं.
तिला आधीच येत होतं.
ऋतुजा हुशार आहे गड्या. ही कशी बनवती बघा. फुलं असं हे करणं, काहीतरी फासा टाकते का नाही, का नुसतंच होऊन घेते. अशा कलाकृती ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांना आल्या पाहिजेत. हस्तकला, सुंदर अशा प्रकारचा बेल्ट दोघीजण बनवत आहेत, ऋतुजा आणि वैष्णवी. वैष्णवी कितीला आहे?
तिसरी.
तिसरीची वैष्णवी आणि पहिलीची ऋतुजा. ही त्यांनी गवत आणलेलं आहे.